आज आपण पाहणार आहोत एका युवकाची कथा. प्रत्येकाच्या मनात एक स्वप्न असतं, एक ध्येय असतं, ज्यासाठी तो पूर्ण मनोभावे प्रयत्न करतो. काहींना हे स्वप्न पटकन साधता येतं, तर काही जणांना यश मिळविण्यासाठी कठोरातले कठोर संघर्ष करावाच लागतो. आज आपण अशाच एका युवकाच्या संघर्षाची कथा पाहणार आहोत, ज्याने आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी अनेक अडथळ्यांवर मात केली आणि अखेरीस यश मिळवलं. ही कथा आहे गोविंदची. मित्रांनो, गोविंद हा मुलगा कोल्हापूर जिल्ह्यातील एका छोट्याशा खेडेगावात राहणारा मुलगा होता. त्याच्या घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. आई वडील कष्टकरी होते आणि हा गोविंद गोविंदला लहानपणापासूनच आपल्या परिस्थितीला बदलण्याचं स्वप्न होतं. तो नेहमीच म्हणायचा की मी मोठा झाल्यावर आपल्या कुटुंबासाठी अधिक चांगले दिवस आणेन. मित्रांनो, गोविंदला शिकण्याची खूप आवड होती आणि तो अभ्यासात नेहमीच हुशार असायचा. त्याचे आई वडील रोजंदारी, जे मिळेल ते काम, मजुरी करत होते आणि घरातील परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. तरीसुद्धा हा गोविंद नेहमीच स्वप्न पाहायचा की तो एक दिवस नक्कीच यशस्वी होईल असं त्याला वाटायचं. लहानपणापासूनच गोविंदला शिकण्याची आवड होती आणि तो शाळेत नेहमीच पहिल्या क्रमांकावर असायचा. पण पैशाअभावी अनेकदा पैशाअभावी अनेकदा त्याला शाळेत जायलाही अडचणी येत होत्या. त्याचं एक स्वप्न होतं, ते म्हणजे इंजिनियर बनायचं.
त्याने ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत, कशीही परिस्थिती आली तरीही शिक्षण पूर्ण करून इंजिनियर बनणार म्हणजे बनणार. परंतु त्याच्या स त्याच्या डोळ्यासमोर अनेक अडथळे होते. त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होती. त्यामुळे शाळेची फी भरणंही आव्हानात्मक होतं. तरीसुद्धा गोविंदने ठाम निश्चय केला की तो शिक्षणात कधीही मागे राहणार नाही. मित्रांनो, गोविंदच्या शाळेचे दिवस आव्हानात्मक होते. घरात परिस्थिती इतकी बिकट होती की कधी कधी त्याला एक वेळेचं जेवण मिळायचं आणि तेही मिळायला मुश्किलच. त्याला शाळेतील अभ्यासात रस होता बरं का, पण फी आणि शाळेसाठी आवश्यक असणारे साधनसामग्री मिळवण्यासाठी तो रोजंदारीच्या कामासोबतच इतर कामं देखील करायचा. कधी कधी पेपर विकणे तर कधी जवळच्या दुकानात काम करायचा. अशा कामामधून त्याने पैसे कमवायला सुरुवात केली. लक्ष द्या, गोविंदला शिक्षणाची खूप आवड होती. वेळ मिळेल तेव्हा तो नेहमीच अभ्यासात मग्न असायचा. इतर मुलं खेळायला जात असत तेव्हा गोविंद पुस्तकात डोकं घालून अभ्यास करायचा. त्याने कधीही आपल्या परिस्थितीची तक्रार अजिबात केली नाही. उलट त्यातून मार्ग शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न गोविंद मात्र नेहमीच करत होता. शाळेचा शेवटचा वर्ष होतं. कष्टाने त्याने चांगल्या गुणासह परीक्षा पास केली. पण त्याचे आव्हान इथेच संपले नाही. पुढे कॉलेजमध्ये प्रवेश करण्यासाठी पैसे नव्हते. पण गोविंदने मात्र हार मानली नाही. त्याने शिष्यवृत्ती मिळविण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यात गोविंद यशस्वी देखील झाला. शिष्यवृत्तीमुळे त्याचे कॉलेजचे शिक्षण सुरू झाले. कॉलेजमधील गोविंदच्या जीवनात अनेक आव्हानं समोर होती.
इतर विद्यार्थी श्रीमंत घरातून आलेले होते आणि गोविंद आपला गरीब घरातून आलेला. त्याच्या कपड्यांपासून ते बोलण्याच्या पद्धतीपर्यंत त्याला वेगळं वागवलं जायचं. पहा, आणि गोविंदला सुरुवातीला थोडंसं अवघड वाटायचं, वाईट वाटायचं. पण त्याने अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. त्याच्या निर्धारामुळे त्याला नेहमीच प्रेरणा मिळायची की माझ्या कष्टाला फळ एक ना एक दिवस नक्कीच मिळणार आहे. कॉलेजमध्ये गोविंदने छोट्या मोठ्या कामांमधून पैसे मिळवले. त्याने अनेकदा इतर विद्यार्थ्यांना त्याच्या प्रोजेक्ट्समध्ये मदत केली आणि त्यातून मिळालेले पैसे फी भरण्यासाठी वापरले. प्रत्येक अडथळ्यांवर मात करायचा. कोण मात करायचा? तर तो गोविंद. गोविंदने आपलं शिक्षण पूर्ण केलं. गोविंदच्या मेहनतीचं फळ शेवटी त्याला मिळालं. त्याने कॉलेजमधून पहिल्या क्रमांकाने पदवी मिळवली आणि मोठ्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला. मित्रांनो, अनेक मुलाखतीनंतर त्याला एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी मिळाली. त्याचं स्वप्न साकार झालं होतं आणि तो इंजिनियर झाला होता. यश हे फक्त त्याच्या मेहनतीमुळे नव्हतं, तर त्याच्या चिकाटीने आणि संघर्षाने त्याला हे यश मिळालं होतं. त्याने आपल्या कुटुंबासाठी एक नवीन जीवन सुरू केलं. गोविंदची ही यशोगाथा फक्त त्याच्या मेहनतीवर आधारित अजिबात नव्हती, तर त्याच्या स्वप्नांवर असलेल्या दृढ विश्वासावर आधारित होती. त्याने परिस्थितीच्या अडचणींवर मात करत करत आपल्या ध्येयाकडे वाटचाल केली.
त्याचा प्रवास खडतर, खूप खडतर होता, पण त्याने कधीच हार मानली नाही. मित्रांनो, ह्या गोष्टीमधून, ह्या कथेमधून तात्पर्य असं बाहेर निघतंय, गोविंदची कथा आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही बिकट असली तरीही स्वप्नांचा पाठलाग सोडू नका. स्वप्न साकार करण्यासाठी संघर्ष करावा लागतोच, कष्ट मात्र करावेच लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. गोविंदने दाखवून दिलं की इच्छाशक्ती आणि मेहनत यांच्या जोरावर कोणतीही परिस्थिती बदलता येते. आयुष्यात कितीही गोष्ट सोपी नसते. आयुष्यात कोणतीही गोष्ट सोपी नसते, पण जर तुम्ही खंबीरपणे संघर्ष केला तर तुमचं स्वप्न नक्कीच साकार होईल. त्यामुळे कधीच मित्रांनो, त्यामुळे कधीच तुम्ही हार मानू नका, कारण प्रत्येक अडचण म्हणजे यशाच्या प्रवासाचा एक भाग आहे. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली? जर ही कथा आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching.